माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होत आहे. काही नागरिक माझ्या समवेत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कोणतं गाव?
लांडेवाडी.
त्यांचंच गाव आहे लांडवाडी खासदार.
त्यांचं शिवाजीराव गावच्या.
म्हणजे खासदारांच्याच गावचे आहे.
हा.
आता शिवाजीराव दादा आढळराव पाटील पहिले पूर्वीचे राष्ट्रवादीचेच होते, त्याच्यानंतर बाळासाहेब ठाकरे असताना शिवसेनेत गेले, त्याच्यानंतर शिंदे गटाची अ, विभागणी झाली, शिंदे गटात गेले, आज परत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येतात.
हो, बरोबर. हा.
काय म्हणणं आहे तुमचं?
आता काय नाही, त्यांचं काम चांगले, ते निवडून येणार आहे, त्याचा सवालच नाही ना. त्यांचं काम चांगलं आहे ना.
म्हणजे निवडून येण्यासाठी गेले का?
लोक हा निवडून येण्यासाठी आणि समाजाचं कार्य करण्यासाठी जाणार आहे. चांगलं काम आहे त्यांचं, माणूस चांगला आहे, माणूस म्हणून आम्ही मतदान करणार आहे.
कोण? मग अमोल कोल्हे खासदार म्हणून आता काम करत, त्यांचं काम कसं काय?
त्यांचं काम आतापर्यंत त्यांनी काय केलंच नाही, काय काय कामच नाही काय केलं ना, त्यामुळे त्यांचं
अंपार रॉंग आहे,
रॉंग.
काय आहे?
रॉंग रॉंग
कोणाचं?
कोल्हेच ना.
हा,
हा, हिंडले नाही, फलाकले नाही, काहीच नाही.
कुठं
हो बा, तालुकेवार यायला पाहिजे का नाही काय?
यायला पाहिजे?
आता निवडणूक लागली मग मग सुटले बा. यायला पाहिजे ना, आलेच नाही.
त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे.
ते दुनिया मिळू द्या, दुनिया मिळू द्या, नुसतं पोपट पंचे बोलायचे फक्त, बाकी नाही.
जनतेसाठी काय?
कामाच्या लायकी तर
मग आता तुमचं मत काय असणार आहे?
शिवाजीराव येणार आता ना, आता काय आढळराव यायलाच पाहिजे ना.
तुम्ही आंबेगाव तालुक्याचे म्हणून तुम्ही असं म्हणता का?
नाही नाही, आम्ही आंबेगाव तालुक्यात असं नाही,
मग
त्यांचं कामच आहे.
कामच आहे,
कसं काम आहे शिवाजीरावांचं?
प्रत्येक प्रत्येक गावामध्ये भरपूर काम आहे.
चांगलं काम आहे.
दोन कोटी तीन कोटी प्रत्येक गावामध्ये निधी दिलेला आहे त्यांनी.
हा ना,
आणि खा माजी खासदार असताना सुद्धा ते स्वतः काम करतात. त्याच्यामुळं कोल्हे काय आमच्या गावा कुठल्या गावामध्ये फिरलं नाही, त्याच्यामुळं जवळजवळ शंभर टक्के आढळराव पाटील येणार.
कुठंच नाही.
पण आढळराव पाटलांनी इतके पक्ष प्रवेश केले, इतके पक्ष बदलले, तरी तुम्ही आढळराव बरोबर.
हा.
कामच त्यांचं चांगलं आहे ना, तो जनतेमध्ये राहतो, जनतेचं काम करतो, त्याच्यामुळं काही प्रश्नच नाही.
तुमचं गाव कोणतं आहे?
आम्ही खासदाराच्या गावचे.
दादा नमस्कार.
हा हा हा
दादा नमस्कार. काय वाटतं तुम्हाला आता आत्ताची परिस्थिती अशी आहे की आता अं, खासदार शिवाजीराव आढळराव पाटील परत एकदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतात.
कशाबद्दल? आताच्या परिस्थितीबद्दल? हा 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 हा
पूर्वाश्रमीचे ते राष्ट्रवादीमध्ये सुरुवात झालेली आहे आणि आता परत राष्ट्रवादीमध्ये इतक्या वेळा पक्ष बदलून आलेले आहेत, कशासाठी आले भाऊ?
हा हा. आता त्यांच्या परिस्थितीनं तशी वेळ आणलेली. काय ही जागा शिवसेनेची होती, तिथं परत यांनी यांनीच गद्दारी केली पळी या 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 लोकांनी, शरद पवार गटाच्या लोकांनी. आणि त्यावेळेला ना नाही असतो आणि तिथे ते त्यावेळेला मराठा माळी समाज फूट पाडली.
काय गद्दारी केली? हा,
हा,
कधी?
द्यायच्या अगोदरच्या इलेक्शनला, नाही तर दादाची हॅट्रिक नाही तर चौबट मंत्रिमंडळात आले असती.
म्हणजे त्याच वेळेस गद्दारी केली त्यावेळेला, ज्या वेळेला दोन हजार एकोणीसची लोकसभा झाली.
हा, हे श- पवार गटाच्या माणसांनीच खेळी केली त्यावेळेला,
नाही तर आढळराव पडले नसते का?
नसतेच पडले. चॅलेंज होतं आपलं.
अहो कोल्हेंचं काम त्यावेळी त्यांची छत्रपती.
कोल्हे कोल यांचं काम आहे ना. आता माझं चॅलेंज आहे, आता एवढ्या मतदारसंघात या पाच वर्षात त्यांनी कुठे निधी टाकला तो जाहीर करावा.
निधी नाही आलाय नाही.
आणि हा खासदाराचा सांगतो, जसं आम्हाला कळतंय पॉलिटिक्स मध्ये राजकारणात, आम्हाला खासदार निधीच खासदार शिवाजीरावच्या अगोदर खासदार निधीच कळाला नाही कधी. हे शिवाजीराव आल्यामुळं आमच्या गावांना, खेडेगावांना खासदार निधी कळाला आणि खासदाराचं काम काय असतं हे आमच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आलं.
आता काय होईल इलेक्शन मध्ये?
आता आम्ही बाजी लावणार पुरी, खरंच शिवाजीरावला निवडूनच आणणार.
गेल्या वेळेला मतदारांनी धनुष्यबाणावर मतदान केलं, आता परत मतदारांनी घड्याळावरती
हा
नाही ती आता ते परिस्थितीनं आता हे आपल्या फुटलेल्या पक्षामुळे आहे ना, ते परिस्थितीनं आणलेली वेळ आहे, ती
मतदान करायचं.
हा
वेळ आम्ही मारून नेणार. ही काळ्या दगडावरची वेळ.
आता शिवसैनिक जो पूर्वश्रमीचा आहे, जो उद्धव,
ते काय आता आम्ही गडबड आहे, आम्ही गडबड आहे, आम्ही
आम्ही आहे काय पुरा शरीर
तुम्ही आता कोणत्या गटात आहे?
एवढं बोललं तेवढं कट्टर सेनेचे आहे.
हा आता आम्ही शिंदे गटात आहेत आणि
तुम्ही आता कोणत्या गटाचे?
हा, शिंदे गटाचेच आहे.
शिंदे साहेबांचा हुकूम आहे, आपला माणूस युतीचा माणूस निवडून आणायचा.
आम्ही पण आहे, आम्ही पण आहे.
हा,
मग आता आढळराव राष्ट्रवादी प्रवेश करणार, तुम्ही राष्ट्रवादीचे नाही पण तुम्ही शिंदे गटाचे म्हणून काम करणार.
खरी खरं आहे. नाही नाही, हा,
हा हा
हा,
शिंदे गटाचेच.
पुरा.
शिंदे गटाचे म्हणून
हा
आणि अरे आता एकच आहे आम्ही, तिन्ही येते तिन्ही पक्ष, त्यामुळे काही टेन्शन नाही. आणि मोदी साहेबांचे हात बळकट करायचे, आम्हाला आमचा खासदार पाठवायचाच कुठल्या भावात.
दादा, राजकारणामधला वाढता जो बदल आहे आपण पाहतोय की आता समजा हे पक्ष, हे तुम्ही कधी पाहिलंय का पूर्वीच?
माझं नाव घेतलं नाही का हो, नाव घेतलं नाही माझं.
का याच्यापूर्वी असे बदल झालेले, असे बदल झालेले, पक्ष राष्ट्रवादी फुटला, शिवसेना फुटली, त्याच्यानंतर मग ते परत एकत्र येतात, असं कधी पाहिलंय का?
हा? नाही, कधीच नाही भेटलं आतापर्यंत.
मग आता त्या बदलत्या घडामोडीवर तुमचं काय मत आहे?
आमचं काय नाही, व्यक्ती म्हणून आम्ही चालणार आहे, बाकी नाही विषय आमचा.
मग तुम्हाला वरती काय चालतं त्याच्याशी काय देणं घेणं नाही.
नाही नाही, वलती बी चालते ते ना, मोदी सरकारच एक नंबर आहे. बस.
तुम्ही
शेतकऱ्यांच्या तर विरोधी आहे मोदी सरकार म्हटलं जातं.
हा,
आता शेतकऱ्यांच्या विरोधात बऱ्याच शेतकऱ्यांची नाराजी आहे मोदी सरकारच्या विरोधात.
नाही नाही नाही, चाळीस वर्ष शेतकऱ्यांचं काहीच नाही केलं तर आता काय करणार आहे ती?
मग तुम्ही शेतकरी म्हणून आहे ते चाललेलं बरं आहे का?
नाही नाही, आहे ते व्यवस्थित आहे.
कांदा निर्यात बंदी झाली, कांद्याला भाव नाही.
अहो आता झालं, चाळीस वर्ष तेच होत होत, याच्या बदल काय होत होत?
हा ना.
चाळीस वर्ष तेच केलं त्यांनी, आता ते बी तेच करणार आहे.
नाही नाही, या विषयावर मला माझी मुलाखत घ्या या विषयावर.
हा या.
बोला की.
मोदी सरकारने स्वामीनाथन आयोग आणला होता, कायदा पास होणार होता शेतकऱ्यांसाठी, पण यांनीच ह्या सगळे हे, हे काँग्रेस राष्ट्रवादी त्या काळात यांच्याच यांचे सगळे खाणं बंद होणार होतं, म्हणून त्यांनी ते पैशावर आंदोलन करून त्या आंदोलन ते सरकारला जेरीस आणलं त्यांनी.
हा.
नाही झाला
आज तुम्ही कुठं चालले? आज तुम्ही राष्ट्रवादीतच चालले की?
मग आता नाही नाही आता ती फुटले ना ते तेव्हा शरद पवार गटात होते ते. आता अजितदादांना आमच्या कळालं का यांच्यावर राहून उपयोग नाहीये.
म्हणजे आता शरद पवार वाईट होते.
नाही कसं मग शरद पवारची कुठे आहे पहिल्यापासून?
हा, काय झालं असतं? त्याच्या स्वतः या अजितदादाला दिलं असतं अध्यक्षपद तर. हा, का स्वतःच्या पुरलंच पाहिजे?
आता सध्या एकंदरीत परिस्थितीवरती शेवट आढळराव निवडून येतील असं वाटतंय का?
ची एकशे एक टक्का गॅरंटी.
हा, लय वेळा लय वेळा लय वेळा.
नमस्कार.
नमस्कार.
आढळरावांचा आज प्रवेश होतोय, काय वाटतं, येतील का निवडून?
हा, निवडून शंभर टक्के निवडून येणार.
कसं काय?
तसं काय दादानी कामच केले, कोणी पाच वर्ष आलाच नाही इकडे बघायला, दिसलाय नाही आम्हाला तर कसं काय त्याला मतदान करायचं?
तीन वेळा संसद रत्न पुरस्कार मिळालाय की
मी तर पुरस्कार जर घेऊन काय करायचं? ते त्यांच्या घरात लावलं असतं ना, आमच्या घरात काही इकडे शेतकऱ्यांसाठी काही तिथं कांद्याची माळ घालतो, शेतकऱ्यांसाठी काय उपयोग झाला का त्या कांद्याचा बोंबलून त्यांनी झालं काही? आता हायती जर आहे ना, मग काय त्याचा पुरस्कार घेतला आणि हे केलं ते केलं, काय बोलून उपयोग आहे का त्याचा? इथं चाकणला म्हणला दादाला मागं मध्ये म्हणतात चाकणला ट्रॅफिकसाठी काय केलं त्यांनी?
संसदेमध्ये आवाज उठव,
चाकणसाठी केलं काही? बघा तुम्ही सांगा काय केलं का? मला चाकणला ट्रॅफिक होईल, मी याव करीन त्याव करीन, काय केलं का त्यांनी? केलं का सांगा ना तुम्ही, सांगा काय केलं का? हा, मग दादानी जे केलं काम हाती येऊन काय गिरवायची काही गरज आहे का? मी याव केलं आता धाटंग तर आला बघतो तेवढा पाच वर्षातून एकदा, ती पण दोन तीन माणसं होती मागं त्याच्या, बाकी कोण नव्हतं.
गल्लीमध्ये फिरायचं खासदाराचं काम नाही म्हणतात ते.
गल्ली नाही मग कुठे हिंडायचं? शेतकऱ्यांपर्यंत यायला का मग? मग कुठे हिंडायचं? त्यांनी तिकडे मुंबई दिल्लीला, मग तिकडेच बघ ना म्हणा, इकडे काय मतदान मागवतो लोकांचं? शेतकऱ्याचे मतदानाचं नाही घ्यायचं, मग शेतकऱ्यांसाठी झालं पाहिजे ना.
शेतकऱ्यांसाठी हो दादा, शेतकऱ्यांसाठी आता त्यांनी संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केले,
काय झालं पण त्याच्यातून काय मिळालं सांगा ना तुम्ही?
मिळालं काहीच नाही तर शासन त्यांचं नाही ना.
मग काय नुसतं नुसतं आरडून ओरडून काय उपयोग आहे का? मिळालं काही? दादानी गाड्यासाठी केलं सगळं, हा म्हणतो मी केलं गाड्यासाठी, यांनी काय केलं गाड्या?
शासन
दादाचं सगळं श्रेय. आता दादाच्या अंगावर खिशी बिशी दादानी घेतलेली आहेत.
पुन्हा नाशिक हायवे केलं त्यांनी,
आणि मी माग पुढं कोणता हवे केला? दादाचं सगळं श्रेय, त्यांचं काही नाही महाराज, तुम्ही उगाच काही नका सांगू. त्यांचं एक काम त्यांनी सांगावं, इथं माणसा देऊन सांगा ना.
बाह्य वळणाची कामं राहिलेली होती,
काय जी वळणाची कामं ती बघ, जी पहिली काम आहे तीच कामं चालू आहेत. यांनी नवीन काय केले सांगा?
बाह्य वळण मार्ग मार्ग
कुठं काय केलं त्यांनी? एक काम दाखव ना म्हणा, फक्त बोलायला आहे तेवढा.
आता पुन्हा नाशिक
आणि त्या मालिका बघून आम्हाला काय आमच्या पोटावरती का शेतकऱ्यांची होईल का सांगा तुम्ही?
पहिली चालली होती. शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या मूर्ती
अहो शिवाजी महाराज आपलं हे दैवतच आहे, पण आपलं काय होणार सांगा ना त्याच्यातून? आपला काय फायदा सांगा त्याच्यातून शेतकऱ्यांचं काय
काय वाटतं तुम्हाला, येतील का निवडून?
बोला. खासदार येणार निवडून.
कसं काय आता शरद पवार आड म्हणजे आता कोल्ह्यांच्या सोबत आहेत,
कोल्यांच्या सोबत कोल्हे आलाय का परत इथे कधी निवडून गेल्यापासून?
गोडीवर बसलाय का?
गोडेव कधी बसलाय? गोडेव बसलाय आलाच नाही तर कोणी काय बसलाय?
एका घाटामध्ये फिरले ना गोडीमध्ये ते.
एका घाटामध्ये फिरलं पण झालं का?
काय झालं झालं का सगळं? तुमचा का मी गोडी उभा होतो, मग झालं का सगळं?
सहा तालुक्यात फिरायला पाहिजे ना त्यांनी. सहा तालुक्यात नाही इलेक्शन का एका गाव- गावासाठी सहा तालुक्यात हिंडायला पाहिजे त्यांनी.
आम्ही गोडी उभं ना, मग नाही तर गोडी उभं काय?
ते आलाच नाही ना कधी निवडून गेल्यापासून.
आढळरावांचा म्हणजे पराजय कसं काय झाला तुम्ही असं म्हणताय?
आता झाडावर कधी मालिकामुळे झालंय.
अहो त्यामुळे मालिकेमुळे झालं ते, एकेमुळे झाली.
मालिका जर नसतं ना मग नसतं झालं ना. हा.
कोल्हेनी एखाद्या गावात सांगा आम्ही एखादं काम दिले, सांग म्हणा एखाद्या तर नागापूरला सांग म्हणा काम दिले, तोरणाळ्या सांग, राजनी सांग, कुठं काम सांग ना आमच्या भागात कुठं काम दिले सांग.
त्यावेळेला नवीन चेहरा होता, त्यामुळे तो आला निवडून.
हा, ते मालिकेमुळे
बाकी
गेल्या वेळेला कसं काय पराभव झाला मग आढळराव दादांचा?
कोणाचा नाही ना, मग नवीन चेहरा होता, त्याची मालिका आणि आप- सगळे राष्ट्रवादीचे सगळे आमदार सगळे एका बाजूला होते, त्याच्यामुळे मग त्याचा झाला सहज सहज झटका झाला.
बोलण्याला बोलले लोक सगळे त्यांचे.
बोलली बोलली त्याला.
हा, त्यांचे संभाषणावर लोक गेले सगळे.
पण आता भाषण तर चांगली मजबूत करतात की
मग
किती केली तर आता
संसदेत.
करत्यात, पण इकडे फिरले तर लोकांची समज समजते ना त्यांना.
किती भाषण केली त्यांचा कार्यक्रम झालेलाच आहे.
हा, मतदारसंघात फिरले तर
एक मुद्दा घ्या. लोकसभेला मागच्या वेळेस आहे ना, जेव्हा लग्न केल्या Khed city M I D C मध्ये जेडिया कंपनी आहे, मार्स कंपनी आहे, ह्या पुणे जिल्ह्यातले अडीचशे कामगार घरी बसले. यांच्याकडे आम्ही गेलो, यांच्याकडे पाठपुरावा केला, ते बोलले ते माझं काम नाहीये. आम्ही काय ना गोट्या खेळा निवडून दिलं होतं का त्यावेळी.
काय केलं सांगा ना.
कामगार संघटनेचा अध्यक्ष आहे मी, स्वतः बोलतो इथं.
नाव काय तुमचं?
काळूराम लांडे, पुणे जिल्हा रयत कामगार संघटना अध्यक्ष आहे मी.
काय झालं होतं तिथं कंपनीत?
स्थानिक भूमिपुत्र होते ह्या आंबेगाव खेड तालुक्यामधले, अनेक कामगारांना काढून टाकलं. स्थानिक आहे, एम I D C आली पहिले स्थानिकांना प्राधान्य द्यायला पाहिजे, काढून टाकलं. आम्ही त्यांच्याकडे गेलो खेडमध्ये ना, जनता दरबारामध्ये प्रश्न विचारले तर मीडियात बातमी पण आली होती. हे म्हणले ते माझं काम नाहीये. मग यांचं काम फक्त मतदान घेणं आहे का? तरुणांना नोकऱ्या द्यायला प्राधान्य त्यांचं काम आहे ना, निवडून दिलंय म्हणल्यावर. त्यांनी काही आमचं एका मुलाचं काम नाही केलं. अडीचशे पोरं घरी बसलेत पाच वर्षापासून.
आता काय परिस्थिती?
आता आम्ही तर प- देऊच शकत नाही निवडून. किती यांनी फार घोड्यावर बसू दे नाही तर ग- गाड्यावर बसू दे.
अहो कोल्हे साहेब म्हणत होते ट्रॅफिकचा विषय सोडावं लागलं सांगा ना मग.
नाही, ट्रॅफिक बायपास तर तयार केले असं त्यांचं म्हणणं आहे.
सोडावं लागलं त्यांनी.
बायपास तयार केले.
बायपास ज्या वेळेला हायवे पुणा नाशिक हायवे मंजूर झाला त्याच वेळेला बायपास होतो ना. नवीन काम केलं पाहिजे. बायपास कुणी केले, रस्ते कुणी केले, सगळे खासदार साहेबांनी त्या ठिकाणी आढळराव पाटलांनी केले.
कोल्हे साहेब खासदार झाले कोणत्या साली, बायपास मंजूर झालेत कोणत्या साली, हे कोल्हे साहेबांना चेक करा. आणि एकदा तुम्ही पाच वर्षापूर्वी निवडून आले, लोकांना टीव्ही मध्ये आले, मालिका दाखवली, पाच वर्षात कुठं गायब झाले, ऊसात गेले का कुठं गेले बिबट्यासारखं, तेच गावसाने आम्हाला.
आमच्या आमच्या पश्चिम पश्चिम पट्ट्यामध्ये.
हा, गाव कोणतं आहे? गाव कोणतं आहे?
मी शिनोलीमधून बोलतोय.
इकडे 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 इथे इकडे इकडे असे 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 आहे. काय गाव, नाव काय तुमचं? गाव शिनोली.
आमच्या गावचं नाव शिनोली. शिनोली. मी माजी सैनिक.
बर.
आणि दादानी जे काही काम केलंय ना, अमोल कोल्हेने कुठलंही काम केलं नाही. आज पाच वर्षानंतर पश्चिम पट्ट्यामध्ये एकही वेळा त्या माणसाने भेट दिली नाही. अशा माणसाला आम्ही काय म्हणून मतदान करायचं?
ठीक आहे, चला.
मला जसं निवडून आलंय तसं कुडूक कोंबडी सारखं पाठी खाली जाऊन बसलंय. जनतेला काही त्यांनी तोंड दाखवलं नाही, परत त्याची यायची वासना नाही इकडे राहिली.
संसदेत तर बोलतात ना, संसदेमध्ये तर बोलतात ना, संसदेत आवाज उठवतात.
कोल्ह्यांनी जसं पाच वर्ष झाले निवडून गेलाय, गरीब जनतेला काही त्यांनी तोंड दाखवलं नाही. जसं गेलंय तसं कुडूक कोंबडी सारखं पाठी खाली जाऊन बसले, अंडी खाली, त्याचं काम नाही राहिले. आणि दादा कोणत्याही ठिकाणी येतोय, कोणत्याही कार्यक्रमाला उपस्थित राहतो, कोणत्याही सुखादुखात सहभाग होतो, कोणत्याही योजनेसाठी कुठेही बी दहा लाख, वीस लाख, पंचवीस लाख देणगी देतो.